सर्वसामान्य नागरिकांच्या गहाळ झालेल्या मोबाईल फोन्सचा मोठ्या प्रमाणावर शोध,खोपोली पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. सर्वसाधारणपणे मोबाईल फोन ही प्रत्येक नागरिकांच्या जिव्हाळ्याची बाब असून मोबाईल फोन ही सध्या चैनीची वस्तू नसून गरजेचं उपकरण झालेलं आहे. तथापि बऱ्याच वेळा आपल्याकडून मोबाईल फोन कुठंतरी विसरणं, पडून गहाळ होणं अशा बाबी होतात. त्याबाबत खोपोली पोलीस ठाण्याकडे सन दोन हजार चोवीसमध्ये गहाळ झालेल्या मोबाईल फोन्सच्या दाखल झालेल्या तक्रारींच्या नव्यानं आढावा घेऊन त्यांचा शोध घेण्याबाबत माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक रायगड, माननीय श्री अभिजित शिवथरे, अपर पोलीस अधीक्षक रायगड यांनी आदेश पारित केले होते. या पार्श्वभूमीवर माननीय श्री विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विभाग यांच्या सूचनांप्रमाणे खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अभिजित वरांबळे, पोलीस उपनिरीक्षक व police constable A H Rathod यांच्या पथकानं खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गहाळ झालेल्या एकशे अठ्ठ्याहत्तर मोबाईल फोनचा सी I E R या मोबाईल ट्रेस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शोध सुरू केला. या मोहिमेमध्ये नमूद गहाळ झालेले मोबाईल फोन हे पुन्हा ट्रेस करण्यात आले व पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या तक्रारींमधील गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून सुमारे एकाहत्तर मोबाईल फोन्स हे परत मिळवण्यात खोपोली पोलिसांना यश प्राप्त झालंय. सदर गुन्हा हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईल फोन्सची किंमत ही एकूण दहा लाख अडतीस हजार चारशे रुपये इतकी होत असून सदरचे मोबाईल फोन्स हे माननीय श्री संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांच्या शुभ हस्ते दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीनं मूळ तक्रारदार गहाळ मोबाईल फोन मालक यांना परत करण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक रायगड, अतुल झेंडे, अपर पोलीस अधीक्षक रायगड, माननीय श्री विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या प्रत्यक्ष नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोसई अभिजित वरांबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी पार पाडली आहे. प्रतिनिधी प्रसाद अटक, खोपोली.
ते महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जे काही प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहे, तर त्यामध्ये अ, खास करून सध्या मोबाईल जे आहे ते मोबाईल गहाळ होण्याचं किंवा चोरी होण्याचं प्रमाण भरपूर आहे. तर अकॉर्डिंगली आपण अ, मोबाईल जे गहाळ झालेले आहे तर त्याचं आपण त्याचे डिटेल्स घेतो, I M E I number घेतो आणि आपल्याकडे सी I E R हे अ, जे शासनात शासनाचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरती आपण ट्रेसिंगला ते मोबाईल टाकल्यानंतर जेव्हा ते मोबाईल परत ॲक्टिवेट होतात, तर ते ॲक्टिवेट झाल्यानंतर आपल्याला त्या ॲपवरून ती इन्फॉर्मेशन येते आणि अशा पद्धतीने गहाळ झालेले किंवा चोरी गेलेले मोबाईल परत एकदा आपण त्या त्या सध्याचा जो युजर असतो त्याला कॉन्टॅक्ट करून आणि त्याच्याकडून तो हस्तगत करून जे मूळ फिर्यादी आहे यांना परत देण्याच्या जी प्रक्रिया आहे ती आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतो. आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही सर्व पोलीस अधीक्षक यांना त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. आज मला अतिशय आनंद आहे की आज खोपोली पोलीस स्टेशनने जवळजवळ एकाहत्तर मोबाईल्स मागच्या तीन महिन्यामध्ये ट्रेस केलेले आहे आणि आज आपण त्या फिर्यादीला परत केलेले आहे. बऱ्याच वेळा पोलिसांकडून बद्दल अशी इमेज आहे की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जो तक्रारदार आहे त्याला न्याय मिळत नाही. तर आमचा पोलीस विभागामार्फत हा प्रयत्न आहे की त्याच्या ज्या काही मोबाईल गहाळ झालेला आहे किंवा इतर जे काही मौल्यवान वस्तू गुन्ह्यामध्ये चोरी झालेल्या आहे, तर अशा ज्या मौल्यवान मुद्देमाल आहे तो परत करून एक चांगली अशी गुडविल तयार करणे आणि पोलीस पब्लिक रिलेशन अजून स्ट्रॉंग करणे याविषयी आमचे सतत प्रयत्न सुरू असतात. त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून आजचा हा उपक्रम या ठिकाणी आपण राबवलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.